नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज आपण आलो गडचिरोली जिल्ह्यातील गुरनोली या गावी. या गावी येण्यामागचं कारण म्हणजे नुकताच 2023ला पद्मश्री घोषित होणारं व्यक्तिमत्व त्यांचं हे गाव. त्यांचा परिचय घेण्यापूर्वी आपण सांगूयात की त्यांनी आतापर्यंत 800 नाटकातून जवळपास 5000 प्रयोग केले आणि त्यांचे गाजलेले नाटक म्हणजे एकच प्याला, लग्नाची बेडी, सिंहाचा छावा, स्वर्गावर स्वारी, ज्वालामुखी, लावणी भुलली अभंगाला, संगीत महानंदा अशा अनेक नाटकांमधून त्यांनी काम केलं. आणि विशेष म्हणजे झाडीपट्टी हा त्यांचा या ठिकाणचा अतिशय सुंदर असा हे जे झाडीपट्टीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर नाट्यकला क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन त्यांना सरकारने, भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने त्यांना नुकतंच सन्मानित देखील केलं आहे. त्यांचं नाव म्हणजे डॉक्टर परशुरामजी खुणे. आपण पाहताय हा त्यांचा वाडा. 1952 सालच्या जवळपासचा हा वाडा आहे, अतिशय जुना वाडा आहे. आणि ह्या ह्या सगळ्या गावामधलं वातावरण जर पाहिलं तर अशी अतिशय प्रशस्त वाडे आहेत, ज्या वाड्यांना अतिशय ऐतिहासिक रूप आहे. या ठिकाणी मराठी चित्रपटातील बरेचसे अभिनेते अभिनेत्री त्यांनी देखील या ठिकाणी भेट दिली. तर आता आपण सरळ जाऊयात डॉक्टर परशुरामजी खुणे यांच्या भेटीला. तर हा आपण पाहतोय हा भव्य वाडा आहे आणि खुणे साहेब याच ठिकाणी असतात. विशेष म्हणजे हे गडचिरोली जिल्ह्यातील गाव आहे. खुणे साहेब.
आलो सर. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
स्वागत आहे सर, आनंद वाटला आपण आल्याबद्दल.
या विशेष म्हणजे अतिशय हा प्रशस्त वाडा आहे. तुम्हाला भारत सरकारने पद्मश्री देऊन सन्मानित केलं, त्यामुळे देशोन्नतीच्या माध्यमातून लोकांपर्यंत तुमच्या ह्या सगळ्या आतापर्यंतच्या घडामोडी, तुम्ही 800 प्रयोग, जवळपास 800 नाटकातून 5000च्या वर प्रयोग केले आहेत. त्या संदर्भामध्ये आज आपल्याला देशोन्नतीच्या प्रेक्षकांना तुम्ही नक्की काय आहात हे दाखवून आमचा एक छोटासा प्रयत्न. चला.
धन्यवाद सर.
हा अतिशय प्रशस्त वाडा आहे. विशेष म्हणजे गडचिरोलीपासून जवळपास 20 ते 25 किलोमीटर आणि इथून नागपूर देखील खूप लांबवरती आहे. ह्या सगळ्या याच्यामध्ये तुमच्या नाटकाची सुरुवात खरं तर म्हणजे 1970च्या आसपास झाली आहे आणि विशेष म्हणजे याच कलाक्षेत्रातील याला अनुसरून तुम्हाला पद्मश्री पुरस्कार देण्यात आला आहे. काय सांगाल की मला अक्षरशः आमच्या प्रेक्षकांना सांगायचं की 1970चा जो काळ होता त्या काळामध्ये प्रवासासाठी रस्ते नव्हते. असं असतानाही तुम्ही एवढे मोठे प्रयोग केलेत, लोकांपर्यंत पोहोचलात, काय कसं शक्य झालंय सगळ्या गोष्टी?
म्हणजे काय झालं सर, झाडीपट्टी रंगभूमी याची एक वेगळी संस्कृती आहे. म्हणजे मी जरी 70 पासून नाटकात आलो असेल, पण त्याच्यापूर्वी जेव्हा मी लहान होतो, जे बालवयात प्रायमरी अवस्थेत, म्हणजे वडील नाटकं करायचे घरी.
ओके ओके
त्याच्यामुळे इथं तालमी चालायच्या. म्हणजे संस्कार मला माझ्या वडिलांच्या आजोबा वडील दंडार करायचे.
बालपणापासून.
मग माझे वडील नाटकं बसवायचे गावीच. ते मला ते जे वातावरण होतं नाटकाचं ते तिथून मिळालं. आणि मी जेव्हा पाचवा वर्ग प्रायमरी शिकायला जेव्हा माझ्या मामाकडे गेलो, बालाजी पाटील बोरकर, हे नवरगाव म्हणजे नाट्य पंढरी झाडीपट्टीची. त्याही काळात मी जेव्हा लहान असताना पाचव्या वर्गात, तेव्हा लीला वर्तक, विमल कर्नाटकी, कीर्ती शिलेदार, राम मराठे, जयराम, हे लोक त्यावेळी तिथे यायचे, वसंत पवार. तर तिथे सुद्धा हेच वातावरण होतं. आणि मी वयाच्या म्हणजे नाटका जरी माझी सुरुवात जरी झाली असेल, बातमी जे संस्कार पाचव्या वर्गापासून झाले माझ्यावर शालेय जीवनातले, तेव्हा मी नाटकातून छोट्या छोट्या भूमिका करायची बालकलाकार. आणि जेव्हा मी माझ्या होमिओपॅथिक कॉलेजमध्ये जेव्हा मी नागपूरला गेलो, मी भाग्यवान आहे की मला सगळे तिथे गेल्यावर सुद्धा मला सिनेस्टार रामचंद्र ढोबळे भेटले कॉलेजमध्ये. आम्ही तिथे काही नाटकं बसवली, मोरूची मावशी, मुंबईची.